श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1465व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण पंचमी, सोमवार दिनांक 29 एप्रिल 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 133, दिनांक 29 जानेवारी 1991 रोजी भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परिसर यांच्या 33व्या बैठकीत प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, परमार्थ आचरत असताना आपल्या जीवनाचा विचार करायला लागतो. आपण कुठे होतो आणि कुठे येऊन पोचलो, आपल्या विचारांमध्ये कसं कसं स्थित्यंतर झालं, आपल्या पाठीमागे जी आपल्या गुरुकृपेची शक्ती आहे तिचा अनुभव आपल्याला कसा आला की ज्या शक्तीद्वारे आपले दिवस आपण आनंदात काढू शकलो. आपलं जीवन जर आनंदात जात असेल तर आपण काही कल्पना करण्याची शक्यता असते. आपण आता इथपर्यंत येऊन पोचलो, याच्या पुढे जायचं आहे, आपण हे केलंय, आपण ते करायचं आहे, असे विचार ज्या वेळेला साधक लोक करायला लागतात त्यावेळेला त्यांच्या जीवनाला स्थिरता आली असंच मानलं जातं. नाहीतर स्थिरता मोजण्याचे यंत्र अजून तरी काही निघालेले नाही. माणसाची विचाराची प्रगती कशाने होते तर तो आपल्या मनामध्ये निरनिराळ्या कल्पना करून कर्तव्याची बाजू ज्या वेळेला अधिक बळकट करील आणि कर्तव्यच महत्त्वाचे समजायला लागेल त्यावेळेला तो विचारांनी स्थिर झाला असं मानायला हरकत नाही. तुमच्या नशिबात जे गुरु लाभलेले आहेत त्यांची परंपरा शिवापासून निर्माण झालेली आहे आणि शिवापासून जी परंपरा निर्माण झाली त्या परंपरेला ईश्वरी अनुग्रहित अशी परंपरा म्हणतात. पुष्कळशा लोकांना गुरु कसे करावेत, गुरु म्हणजे काय हे माहीत नसतं. त्यांची चूक नाही. मधल्या काळामध्ये साक्षात्कारी गुरु जन्माला येण्याची परंपरा थांबल्यामुळे लोक औपचारिक भाग म्हणून गुरु करून घेतात. माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की जे मूळ गुरु ज्यांना लाभलेले आहेत त्याच परंपरेत ते अनुग्रहित असलेली किंवा ईश्वरी अनुभवित असलेली व्यक्ती की जिच्याकडनं आपल्याला अनुभव प्राप्त झालेला आहे आणि हा अनुग्रह आपल्याला प्राप्त झाल्यावर आपण सुद्धा उच्च स्थितीत जायला हरकत नाही. परिसाचा संपर्क लोखंडाला होताच लोखंडाचे सुवर्ण होते. संपर्क लोह परिसास.
आपल्याला आपल्या गुरूंचा अनुग्रह झाला की आपण सुद्धा त्या परंपरेत यायला हरकत नाही. साक्षात्कारी पुरुषांच्या परंपरेमध्ये अगदी आपल्याला प्रत्यक्ष अनुग्रह दिला नाही तरी आपण त्यांना गुरुस्थानी मानावे आणि आम्ही यांचे शिष्य आहोत आणि यांनी घालून दिलेली परंपराच आमच्या जीवनामध्ये श्रेष्ठ आहे. तेव्हा त्यांनी दिलेला उपदेश हा गिरवणे हाच आमचा धर्म आहे. गुरु शिष्याला मंत्र देतात, अनुग्रही करतात, शिष्य करून घेतात आणि मंत्रजप करायला लागला की तो शिष्य व्हायला लागतो, अशी कल्पना पूर्वापार चालत आलेली आहे. ती थोड्या प्रमाणात खरी पण आहे. पण आपल्या गुरूंनी जे कार्य आरंभलेले आहे त्या कार्यासाठीच आपण वाहून घेतलं पाहिजे. ते कार्य हे आपलंच कार्य असं समजलं पाहिजे आणि त्या कार्यासाठी मला माझा किती त्याग करता येईल हे पाहिलं पाहिजे. आपण जर त्याग करू शकलो नाही, आपल्या मनामध्ये काही योजना उत्पन्न झाल्या नाहीत, तर आपण शिष्य होण्याला पात्र नाही असं समजायला हरकत नाही. कदाचित आतापर्यंत तुम्हाला हे विचार स्फुरले नसतील, माहिती नसतील, पण आज मी तुम्हाला त्यांची आठवण करून देतो. तुमच्या डोळ्यांसमोर तुमची गुरुमूर्ती असताना तुम्ही मनाशी असा निश्चय केला पाहिजे आणि आपलं जीवन सार्थकी कसं लागेल ते पाहिलं पाहिजे. तुम्हा लोकांचे जीवन समर्पित करण्याची किंवा समर्पण करण्याचीही माझी इच्छा नाही. तुम्ही सगळे प्रपंचवाईक माणसं आहात. तुम्ही प्रपंचात जेवढे तुम्हाला करणे शक्य आहे तेवढे तुम्ही कराच, पण याबरोबर जीवन सार्थकी कसं लागेल हेही पहा. आमच्यासारख्यांचे जीवन कसे आहे ते समर्पण केलेले जीवन आहे. आमची गोष्ट अगदी अलहिदा आहे. पण तुमच्यासारख्यांच्या जीवनामध्ये प्रपंच साधून जीवन सार्थकी जर लागलं नाही तर तो धड परमार्थही होणार नाही आणि धड प्रपंचही होणार नाही. प्रपंच कशाला करायचा की तो नेटका करून आपलं जीवन सार्थकी लागावं. आपल्या गुरूंची आपल्यावर कृपाच आहे. आपल्या गुरूंचे आपल्यावर प्रेम आहे. त्यांनी आपल्याला शिष्य म्हणून स्वीकारले आहे. एवढं जरी तुमच्या लक्षात आलं तरी तुमचं जीवन सार्थकी झालं असं मला बुवा वाटतं. तुम्ही काही शारीरिक त्याग करू नका, कपड्याचा त्याग करू नका, नाही त्या त्यागाच्या कल्पना करू नका, पण प्रपंच करून जीवन सार्थकी कसं लागेल याचाच सतत विचार करा. ही परंपरा ईश्वरी अनुग्रहित असल्यामुळे या परंपरेचा थोडा जरी अनुभव आपल्याला आला, त्यांची कृपा जरी आपल्यावर झाली तरी मला वाटतं हे विनासायास तुम्हाला साध्य होण्यास हरकत नाही.
माझ्या जीवनाचा जर विचार केला तर 47वे वर्ष आता सुरू झालेले आहे. या 47 वर्षे ही व्यक्ती अपरंपार कष्ट करीत आहे. मला साधी 7 तास झोप सुद्धा नाही आहे. जास्तीत जास्त 4 तास झोप आणि तुम्हाला बरं जाऊ द्या, पण इतके अपरंपार कष्ट करून परमार्थामध्ये विशेष जीवन प्राप्त करून घेणारी ही व्यक्ती आहे. ती तुम्हाला अनायासे गुरु म्हणून लाभलेली आहे. दीपासी दीप लाविजे तसं जीवन तुमचे उजळले गेले पाहिजे आणि याच परंपरेचा आपण जयघोष केला पाहिजे. बाकीच्या ज्या परंपरा आहेत त्या आपल्यासारख्यांना उपयुक्त नाहीत. त्या परंपरा कुचकामी आहेत. असं जरी नसलं तरी मोक्षदायी आहेत असं वाटत नाही. ही परंपरा मात्र तशी नाही. जर त्यांनी मनात आणलं तरी असाध्य ते साध्य करण्याची ती ताकद आहे. तर तुम्ही लोकांनी ही परंपरा टिकवण्यासाठी काय करायचं, तर परमेश्वरावर विशिष्ट प्रकारची श्रद्धा ठेवायची. मनाच्या ठिकाणी ज्या वेळेला ईश्वराविषयी माणसाला संशय येतो तो संशय घालवायचा. आजकालची परिस्थिती अशी आहे की बाहेरची नाना प्रकारची रूपं पाहिल्यावर, नाना प्रकारचे गुणधर्म पाहिल्यावर माणसाला थोडीशी शंका येऊ लागते की मनुष्यरूप किती प्रचंड करू शकतो, तर ईश्वराचा किती अनुभव असेल बरं. पण तो आपल्या मनाला होणारा भास आहे. मनाला आनंद होणारी गोष्ट निराळी व मनाला भास होणारी गोष्ट निराळी. पण मनाला जेव्हा आनंद उत्पन्न होईल तेव्हा ईश्वराची आपण सेवा करतो, त्याचे ते फळ आहे. जोपर्यंत आपण कर्म करीत आहोत, पण परमार्थ करीत असताना सुद्धा मनाला आनंद होत नाही, शांतता नाही, मनात नाना प्रकारचे विचार येतात, अशी अवस्था आपली कशामुळे होते, तर त्या पात्रतेचे आपण अजून झालेलो नाही. याला विशिष्ट स्थिती यायला, योग्यता यायला काही काळ जावा लागतो आणि हा काळ तुमच्यासारख्यांना अगदी सहज आणि सोपा आहे, कारण तुमच्या डोळ्यासमोर प्रत्यक्ष मूर्तीच आहे. एखादा साधक असेल आणि त्या साधकाच्या अनुभवाच्या दृष्टिकोनातून त्याच्या डोळ्यासमोर काहीच नसेल, तो मात्र नुसती साधना करीत असेल तर त्याला मात्र फार अवघडच आहे. आतापर्यंत ज्या संतांच्या अनुभवाने म्हणा, महापुरुषांच्या अनुभवाने म्हणा, असं काही ऐकायला मिळालं की संतांनी कारण नसताना अवतार घेतला असं काही दिसत असेल किंवा कारण आहे म्हणून त्याच्यावर कृपा केली असंही कुठे अनुभव दिसत नाही. आतापर्यंत महापुरुषांचे अनुभव असेच आहेत की कोणाच्या घरी गेले त्यांच्यावर कृपा केली, कोणाला बोलवून घेतलं त्याच्यावर कृपा केली, कोणाला कृपा करण्यासाठी शिष्य करून घेतले, कोणाला परंपरेत नेले, याचा सगळ्याचा जर विचार केला तर आपली पूर्वपुण्याई फळाला आली असा त्याचा अर्थ आहे. श्री गुरुदेव दत्त.
आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या उपदेशाचा पुढील भाग उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.